जय भीम. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने करण्यात आली. त्या युवक आघाडीच्या माध्यमातून समता बाईक रॅली असं पूर्ण पिंपरी चिंचवड शहरात जवळजवळ तीन ते चार तासा तास झाले. महिला वर्ग व सर्व युवक वर्ग यांनी अतिशय आनंदमय वातावरणात ही बाईक रॅलीमध्ये सहकार्य केलं व या शहराला वंचित बहुजन आघाडीची ताकद दाखवून दिली.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर आमचे शहराचे अध्यक्ष, वंचित बहुजन युवकांचे अध्यक्ष नितीन भाऊ गवळी व त्यांचे सहकारी पिंपरी चिंचवड शहर कमिटी व आमचे सुनील जावळे महासचिव आणि आमचे राज्याचे नेते ऋषिकेश नांगरे पाटील व आमचे सहकारी अनेक सगळे मित्र शिवम चव्हाण या सर्व रॅली यशस्वीरित्या संपन्न केलेली आहे. रॅली करण्यामागचा एकमेव उद्देश की आज पण महात्मा फुलेंचे नाव घेतलं तर मनुवाद्यांना हिव भरतं, असे महान क्रांतिकारक महात्मा फुले होते. क्रांतीचा तथागताच्या नंतर जर क्रांतीचा उठाव आणि शिवाजी महाराजांच्या नंतर जर कोण केला असेल आणि इथल्या मनुवाद्यांना जर पळवून लावला असेल तर ते महात्मा फुलेंच्या क्रांतीनं. आणि तेच महात्मा फुले वस्ताद लहुजी वस्ता क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचे शिष्य होते, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते आणि त्यांच्या जयंती होती. आमच्या नितीन भाऊ गवळी यांनी हा रॅलीचा उपक्रम आयोजनामागील त्यामागचा एक उद्देश होता की ही रॅली ही फक्त शोषण किंवा एक राजकीय संदेश देणारी नव्हती, तर एक समाजाला, इथल्या पिंपरी चिंचवड शहरांना, सबंध महाराष्ट्राला एक उठावाची दिशा देण्याचं काम ह्या युवकांनी नितीन भाऊ गवळीच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. हा समाज, बहुजन वर्ग हा क्रांतिकारक आहे आणि आता इलेक्शन चालू आहे, इलेक्शनची पार्श्वभूमी आहे. पुन्हा मनुवादी लोक, पुन्हा धर्मांध लोक शक्ती वरी मुंडकं काढायला लागलेले आहेत. त्यांची मुंडकं छाटण्यासाठी, त्यांची सत्ता उलटून टाकण्यासाठी बहुजनांनी एकवटले पाहिजे आणि असा क्रांतिकारक उठाव केला पाहिजे. हाच उठावाचा एक संदेश ह्या रॅलीच्या माध्यमातून दिला पाहिजे आणि येत्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीला ह्या महाराष्ट्रातल्या बहुजनाच्या कल्याणाकरिता निवडून दिलं पाहिजे. संविधानाच्या रक्षणाकरिता, लोकशाहीच्या रक्षणाकरिता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना संसदेमध्ये, त्यांच्या उमेदवाराला संसदेमध्ये पाठवलं पाहिजे. हाच एक संदेश नितीन भाऊच्या माध्यमातून, या पिंपरी शहराच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
पुण्यामध्ये वसंत मोरे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलेले आहे. ते तिकीट साळवेंना देण्यात आलं असतं तर त्यांचं जे झालं असतं असं म्हणते.
वसंत दादा साळवे हे पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हा बहुजनाचा पक्ष आहे आणि स्वतः वसंतदादा साळवे ह्या विचारांचे नेते आहेत की आमचा पक्ष हा सोशल इंजिनिअरिंग जे लोकांना लुटणार आहेत त्यांना आम्ही तिकीट देत नाही. तुम्हाला वसंत मोरे साहेब तात्याबद्दल माहित असेल, ह्या राज ठाकरे आज बिनशर्त पाठिंबा मोदीला दर्शवले आहे. आज ईद आहे, ईदच्या दिवशी मी सर्व संबंध भारतीयवासियांना ईदच्या शुभेच्छा देतो. पण जेव्हाच मस्जिदीवरले भोंगे काढा असा राज ठाकरेंनी जेव्हा थोतानगिरीचा संदेश ह्या लोकांना दिला होता, त्याच काळामध्ये एक काळी त्यांच्या पक्षासोबत असलेले वसंत मोरे यांनी एक सामाजिक संदेश दिला होता. हे चुकीचं आहे. हे हे भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे, हे कुणाची मालमत्ता मालमत्ता नाही, कुणाचा बापाची जागीर नाही. ह्या पार्श्वभूमीवर वसंत तात्यांनी राजीनामा दिला त्या पक्षाचा आणि त्यापासून त्यांची चांगल्या पक्षात येण्याची आवड निर्माण झाली आणि त्यांनी एक असा चांगला पक्ष या महाराष्ट्रातला निवडला, त्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी, आणि ह्याला स्वतः दस्तूरखुद आमचे वसंत दादा साळवी यांचा पूर्णतः समर्थन आहे.
वंचित युवा आघाडीचा.
विजय असो.
वंचित बहुजन युवा आघाडी पिंपरी चिंचवड शहर कार्यकारिणीच्या वतीने आज क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांच्या संयुक्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर समता बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमतःच एवढ्या मोठ्या स्वरूपाच्या बाईक रॅलीचं आयोजन होत असताना आम्ही बघितलेलं आहे. शहराचे सन्माननीय अध्यक्ष नितीनजी गवळी, त्याचबरोबर शहराचे सन्माननीय महासचिव सुनील जावळे यांच्या प्रमुख पुढाकाराने ही रॅली संपन्न होताना आपण सर्वांनी पाहिलेली आहे. या रॅलीसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून राज्याचे युवा आघाडीचे नेते ऋषिकेश दादा नांगरे पाटील, विशाल भाऊ गवळी हे दोघेही संपूर्ण वेळ या रॅलीमध्ये सहभागी होते. या रॅलीमध्ये विविध महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून वंचित बहुजन आघाडी हा बहुजनवादी विचारसरणीवर चालणारा पक्ष कसा आहे हे दाखवून देण्याचं एक काम आपण केलेलं आहे. आणि या शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची नेमकी ताकद किती आहे याचा सुद्धा अंदाज इथल्या प्रस्थापित नेत्यांना आजच्या रॅलीमध्ये आलाच असेल. एवढ्या मोठ्या स्वरूपाची रॅली एक रुपया सुद्धा न वाटता काढणं ही काय तोंडाची गोष्ट नाही. इथे पिंपरी चिंचवड शहर हे विविध राजकीय पक्षांचा अड्डा आहे आणि इथे पैसे वाटल्याशिवाय कोणतंही काम होत नाही याचा अनुभव आपण सर्वांनीच गेल्या अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये घेतलेला आहे. परंतु आज ही ऐतिहासिक रॅली होत असताना कोणी इथे कोणाला पेट्रोलला पैसे दिले नाहीत, कोणी इथे कोणाला जेवणाचं आमिष दिलेलं नाही, कोणी इथे कोणाला शंभर दोनशे पाचशे रुपयाचं आमिष दिलेलं नसताना फक्त आदरणीय नेते बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांच्या राजकीय भूमिकेला एक सशक्त पाठिंबा आणि सशक्त स्वाभिमानी चळवळीतील कार्यकर्ते म्हणून हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक अत्यंत मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये, समता बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले आणि या माध्यमातून या शहरामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मग पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, शिरूर लोकसभा असेल, मावळ लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची एक मोठं मताधिक्य आपण घेणार आहोत आणि पुणे शहरामध्ये तर वसंत मोरेंच्या माध्यमातून संसदेमध्ये खासदार पाठवण्याचा एक मोठा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही करत आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या विद्यमानाने वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणी शहर कमिटीच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये बाईक रॅलीचे भव्य आयोजन केले होते. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सदस्य ऋषिकेश भाऊ नांगरे पाटील, सदस्य नितीन भाऊ गवळी आणि शहराचे अध्यक्ष विशाल गवळी यांच्या उपस्थितीमध्ये आणि नेतृत्वामध्ये ही शहरातली बा, बाईक रॅली निघाली होती. पिंपरी चिंचवड शहरामध्ये नितीन भाऊ गवळी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष या ठिकाणी यांनी प्रमुख नेतृत्व यांनी केलं. त्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरामधील फडके लहुजी वस्ताद आणि बळवंत फडके यांच्या पुतळ्यापासून सुरुवात झालेली असताना शहरातील विविध प्रमुख चौकामध्ये नितीन भाऊ गवळी, पूर्ण शहर कमिटी आणि राज्य कमिटी यांना नागरिकांकडून अडवून त्यांचं स्वागत करण्यात आलं, फटाके आतषबाजी करण्यात आली. या वातावरणातून आम्ही आमच्या बहुजन समाज जागृत आहे हा शहराला शहराला दिलेला संदेश आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपण शासनकर्ती जमात व्हा. निवडणुकीचं वातावरण आहे. वसंत मोरे यांना बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेची उमेदवारी दिली आहे. नितीन भाऊ गवळी, विशाल भाऊ गवळी यांनी दाखवून दिलेलं आहे आजच्या प्रस्थापित शहरामधल्या नेत्यांना की वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहरला कसा इशारा आणि दणका देऊ शकते आजच्या रॅली रॅलीमध्ये दिसून आलेला आहे. एवढेच बोलतो, थांबतो. जय भीम.
अस्सलाम वालेकुम, जय भीम. मैं इरफान नैसर्गी, वंचित बहुजन वाहतूक शहर अध्यक्ष. आज आज सबको मालूम रहेगा कि कल तीस रोजे पूरे होके आज जो है रमजान ईद मनाई जा रही है. लेकिन आज जो नितिन जी गवली जी ने आज जो एक बाइक रैली आयोजित की थी, उस रैली में जो है मैं खुद मेरे तमाम मुस्लिम भाइयों के साथ में यहाँ पूरा दिन नितिन जी गवली जी के साथ में और मेरे सभी वंचित के साथियों के साथ में मैंने पूरा दिन निकाला. ये दिन निकालने के पीछे का मेन उद्देश्य, मेन चीज जो है, आज मुसलमानों के हक में सबसे ज्यादा बात करने वाले प्रकाश जी अंबेडकर साहब, इनके जो हाथ को हमको हम सब मुसलमानों की तरफ से उनको एक बड़ी ताकत देना है. इस हिसाब से मैं एक छोटा सा अदना सा सैनिक या मुस्लिम सैनिक बोल के मैं बाबा साहब आंबेडकर साहब के साथ में, मैं मेरे यार दोस्तों के साथ में आज की ईद होने के बावजूद भी आज जो समता बाइक रैली डॉक्टर बाबा साहब आंबेडकर और महात्मा ज्योतिबा फुले इनकी जयंती के अवसर पर जो ये प्रोग्राम हुआ है, तो इस प्रोग्राम में जो आज मेरे मुस्लिम भाइयों ने आज बा, बाबा साहब के हाथ को मजबूती देने के लिए जो हिम्मत दिखाई, मैं उनका तहे दिल से इस्तकबाल का शुक्रगुजार हूँ. और दूसरी, आज जो रमजान ईद थी, तो मैं तमाम मुस्लिम भाइयों को मुबारकबाद देता हूँ. वंचित बहुजन आघाड़ी, वंचित बहुजन युवा आघाड़ी, वंचित बहुजन महिला आघाड़ी, मैं आप सभी को तहे दिल से ईद मुबारक.
नमस्कार. आज ईदच्या शुभेच्छा महिला आघाडीच्या वतीने, पिंपरी शहराच्या वतीने आम्ही सगळ्यांना दिलेलंच आहे. आज नितीन भाऊ गवळी यांनी जे नियोजन केलं होतं टू व्हीलर रॅलीचं, खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे की दादा, मी तुम्हाला मगाशी शुभेच्छा शुभेच्छा दिल्या, आताही देते की तुमचं जे काम आहे तितक्या सुंदर पद्धतीने आहे, ते काम अजून तुमचं बळकट होऊ द्यावं. महिला आघाडीकडनं शुभेच्छा देते आणि अजून पिंपरी चिंचवड वासियांना अजून सांगते की युवा आघाडीने नितीन भाऊ गवळींना अजूनही पाठिंबा द्यावा. प्रत्येक महिलांना, माझ्या महिलांना सांगणार की जिचा मुलगा असन, जिचा भाऊ असन, जिचा घरातली फॅमिली वर्ग असन, सगळ्यांनी नितीन भाऊंचे हात बळकट करावं. जसे की बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट होणार आहे. त्याच्यासाठी पिंपरी चिंचवड रहिवाशांना एकच सांगू शकते, चौदा एप्रिलच्या निमित्ताने की सगळ्यांनी एकत्र या, एकीचं माप दिसू द्या येणाऱ्या लोकसभेसाठी. कारण की वातावरण आपल्याला परत तयार करायचं, वातावरण तर आहे, राज्यभर चालूच आहे, पण पिंपरी चिंचवडमध्ये कुठेतरी थोडंसं वातावरण थांबलं होतं, तर नितीन भाऊ गवळींच्या नेतृत्वामध्ये परत वातावरण पेटलेलं आहे. नितीन दादा, तुम्हाला परत शुभेच्छा देते. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. खूप आनंद होतोय आजच्या बाईक रॅलीचं. शेकडो युवकांनी सहभाग घेतला या बाईक रॅलीमध्ये. आम्हाला आधी जेव्हा आम्ही मॅप बनवला होता तेव्हा आता भीती वाटत होती की एवढ्या मोठ्या शहरामध्ये एवढ्या किलोमीटरला बाईक पूर्ण युवा टिकतील का नाही, पण पूर्ण युवकांनी प्रतिसाद दिला. त्या पूर्ण युवकांचे मनापासून आभार मानतो. तसेच वंचित बहुजन युवा आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. तसेच राज्य कमिटीचे पुणे निरीक्षक, महाराष्ट्र राज्य वंचित बहुजन युवा आघाडी ऋषिकेश दादा नागरे पाटील, तसेच विशाल भाऊ गवळी यांचे मनापासून आभार मानतो. यांनी स्टार्ट टू एंड रॅलीला प्रतिसाद दिला. तसेच आमचे पुण्याचे महासचिव अ, शुभम चव्हाण हे हे सुद्धा र- रॅलीमध्ये अ, उत्स्फूर्तपणे सभा सहभाग त्यांनी घेतला. तसेच अ, शहराचे अध्यक्ष नितीन भाऊ गवळी यांच्या मार्गदर्शन युवकांनी अ, खूप लांबचा पल्ला असताना सुद्धा एकही युवक न अ, थांबता न था- बाबा की या रॅलीमधनं डिवाइड न होता रॅलीच्या एक साथ चालला आणि सर्वांनी सपोर्ट केला. तसेच वंचित बहुजन अ, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा शारदाताई बनसोडे या सुद्धा आम्हाला स्टार्ट पासून एंडपर्यंत होत्या. त्यांनी त्यांच्याही महिलांनी अ, या रॅलीमध्ये मनापासून सहभाग घेतला. या महिला आघाडी सुद्धा मी मनापासून अभिमान अ, अभिमान मानतो. तसेच या पूर्ण या युवकांनी जी आज जी ताकद दिली, ही कायमस्वरूपी वंचित बहुजन युवा आघाडीला नेहमी आपली ताकद मिळावी हीच अपेक्षा करतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. अशी ता- तरच अ, तमाम अ, भारतीयांना आज अ, अ, ईदच्या मी शुभेच्छा देतो जयंतीच्या आणि एवढंच बोलतो, थांबतो.